बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक द स काकडे लिखित एक कथा, अपंगा. प्रिय ज्ञानेश, एका डोळ्यात हसू आणि दुसऱ्या डोळ्यात हसू ठेवून मी हे पत्र लिहित आहे, कारण परिस्थितीच अशी विचित्र निर्माण झाली आहे. परवा अंजली बर्वे माझ्याकडे आली होती. मला पाहिल्यावर लगेच आपोआप तिला हुंदका फुटला आणि पाठोपाठ तिच्या डोळ्यांच्या आकाशात अश्रूचे मेघ दाटले. काय सांगू ज्ञानेश तुला, अरे ती मला बिलगली, सोडीनाच. हुंदके देत देतच तिने आपली करुण अवस्था सांगितली. तिची करुण अवस्था पाहून वास्तविक मला माझ्यातील स्त्रीला दुःख व्हायला हवं होतं, कारण तिच्यामुळेच तर माझ्या जीवनाला तडा गेला होता. सारी मनोराज्य धुळीस मिळून गेली होती. माझ्या सुंदर विश्वाला तिनं आग लावली होती. मग तिच्या ह्या विश्वाला अशी आग लागली तर मी दुःखी होऊ कशाला? मी त्यावेळी खूप हसले, कारण मला अपंगेला आसुरी आनंद झाला होता. आसुरी आनंद. पण ज्ञानेश, मागाहून तिनं मला गळ घातली. माझ्याजवळ तिनं भिक्षा मागितली, अगदी पदर पसरून. त्याशिवाय तिचा इलाज नव्हता. मी जर तुझी भीक न दिली तर वेडी होईन म्हणते, नाहीतर जगातून. खरं आहे तिचं ज्ञानेश. कवी मनाची अंजली तुझा हा जबरदस्त आघात कशी सहन करणार? एकच बाजूचा विचार करणारी जी काही माणसं असतात त्यापैकी अंजली ही एक खुळी. अशी माणसं एक गोष्ट ठरवून बसली तर ती खरी करतात. म्हणून अंजलीला मी मोठ्या कष्टानं तुझी भीक घालायचीच असं ठरवलंय. केवळ तुझ्या भल्यासाठी त्याग करायचं ठरवलंय. आठवतं तुला कॉलेजचा तो पहिला दिवस? नारायणगावच्या त्या भीमा नदी पुलावर मी अपंगा कुबड्यांच्या सहाय्यानं मोठ्या उमेदीनं कॉलेजकडे जात होते. जवळूनच तू देखील कुठलंसं मासिक वाचत चालला होतास. तुझ्या त्या वाचनाच्या आवडीमुळे मला तुझ्याबद्दल कौतुक वाटलं, कारण मी देखील अशीच एक तहानभूक विसरून वाचन करणारी वाचक होते. तुझ्या पाठमोऱ्या आकृतीला नीट निहाळून घेतल्यावर मी न राहून तुला हाक मारली. तू थांबलास. मासिक बाजूला करून तू माझ्याकडे पाहिलंस आणि म्हणालास, आपणच का मला हाक मारलीत? होय. का? उगाच. मला वाटतं तुम्हाला वाचनाची भलतीच आवड दिसतीय, खरं ना?
वाचनाची आवड तशी फार आहे, पण आता ह्या मासिकातली जी कथा मी गुंग होऊन वाचत होतो तिचा कर्ता मीच आहे. प्रिय ज्ञानेश, आणि त्यानंतर मी तुला सारं विचारलं, तू सारं सांगितलंस खुल्या दिलानं. तू चांगल्यापैकी लेखन करणारा एक नवोदित लेखक आणि कवी आहेस हे त्यावेळी मला समजलं. फार आनंद झाला म्हणून मी कुबड्यांच्या आधारानं नीट उभी राहून तुला नमस्कार केला. त्याचा तू हसून स्वीकार केलास. आता कुठं चाललात मीच विचारलं. नारायणगाव कॉलेजला. कॉलेजला शिकायला की? होय, अजून शिकवायला अवकाश आहे, तू हसून म्हणालास. मी एस वाय बी एला. आणि तू? जुनी ओळख असल्याप्रमाणे तू लगेच एकेरीपणावर आलास. मी मी सुद्धा एस वाय बी एलाच आहे. यंदाच नारायणगाव कॉलेजला प्रवेश घेतलाय बी एला. मी माझा अत्यंत आवडता मराठी विषय घेतलाय. हो का? असं म्हणून तू मोकळेपणाने हसलास आणि तू देखील त्याच कॉलेजला प्रवेश घेतलेला होतास. मग बोलत बोलत आपण पुलाच्या उत्तर टोकाला आलो. मला कुबड्यांच्या सहाय्याने पुलाच्या पायऱ्या उतरणं जड जाणार होतं. त्यावेळी तू मला सांभाळून घेतलंस. तुझ्या खांद्याचा आधार घेऊन मी पुलाच्या पायऱ्या उतरले आणि पायथ्याशी आल्यावर मी तुझ्याकडं कृतज्ञपणानं पाहिलं. तू भरल्या आवाजात म्हणालास, तुला पाहिलं तेव्हाच मला श्री बलराम नांगरेंच्या अपंग कादंबरीची आठवण झाली. वाटलं त्या कादंबरीची नायिकाच तुझ्या रूपानं मी पाहतोय, सौंदर्यवान परंतु अपंग असलेली. त्यावर मी खिन्नपणाने हसले आणि तुझ्या देखील अंतरातील पाणी ढवळलं गेलं. कारण माझ्यासारख्या सौंदर्यवान मुलीचा एक पाय पार कामातून गेलाय ही गोष्टच तुला बोचली, फार बोचली. पुढेच एस टी स्टँड आल्यावर आपण दोघे पलीकडे गेलो. कामतमध्ये चहा पिऊन पुणे नाशिक रोडनं तू तुझ्यात हरवलास. मला गहिवरून म्हणालास, मी तुला रोज अशीच मदत करीन हां, रस्ता आणि पूल पास करायला. माझ्यावर विश्वास ठेव, आत्यंतिक विश्वास. आणि खरोखरच ज्ञानेश, तुझ्यावर सहारा विश्वास ठेवूनच मी रोज नारायणगावचा लांब लचक पूल तुझ्या आधारानं उतरू लागले, हायवे क्रॉस करू लागले. किती मोठा आधार सापडला होता मला तुझा. त्यानंतर मी रोज तुझा आधार घेऊ लागले. तू असा गोरा गोरा पान, कुरळ्या केसांचा, घाऱ्या डोळ्यांचा रुबाबदार तरुण. सौंदर्याची तरुण मनाला भुरळ पडते रे, तशी मला तुझी भुरळ पडली होती. कृष्णाची राधेला भुरळ पडली होती ना, अगदी तशीच. पण ज्ञानेश, मी होते अपंग आणि तू माझं कायमचं तुला लोडणं होणार होतं, ओझं होणार होतं. म्हणून मी माझं तुझ्यावरचं प्रेम व्यक्त करू शकले नाही, उघड करू शकले नाही. पण मनातून तुझ्यावर फार प्रेम करीत होते रे ज्ञानेश, उत्कट उत्कट प्रेम. एक दिवस नारायणगावचा भीमा नदीवरील पूल पास करीत असताना मी तुझा आधार घेतला होता. चालताना तू माझ्या डोळ्यात काहीतरी शोधित होतास. चालताना तू माझे पुष्ट दंड देखील किंचित दाबलेस आणि ज्ञानेश, माझ्या सर्वांगातून रक्त सळसळलं. मी देखील मग तुझ्या डोळ्यांकडे मोठ्या अधाशीपणानं पाहिलं आणि आपल्या दोघांच्या नजरा एकमेकात बांधल्या गेल्या खोलवर. त्यानंतर तुझ्या प्रतिभेला बहर आला, चांगलाच बहर आला. मला नायिका कल्पून तू कितीतरी दर्दभऱ्या कथा लिहिल्यास, भावनेनं ओथंबलेल्या कविता लिहिल्यास, नामांकित मासिकातून त्या प्रसिद्ध झाल्या. आपण एकांतात असलो म्हणजे तू झपाटला जायचास, मला उद्देशून लिहिलेल्या कविता तू तुझ्या गोड गळ्यानं म्हणायचास आणि मी खुळी अपंग मग उगाच लाजेनं लाल लाल व्हायची. मला वाटलं मी किती भाग्यवान आहे. भाग्यवान नाही तर काय, कारण आजचा एक चांगला नवोदित लेखक आणि कवी असलेला सुंदर तरुण माझ्यावर, माझ्यासारख्या अपंगेवर आशक होतोय, ही काय साधी गोष्ट होती? त्या अभिमानातच मी स्वतःला हरवून बसले. दुसऱ्या कॉलेजात शिकत असली माझी बालमैत्रीण अंजली बर्वे मला एक दिवस म्हणाली, काय ग करुणा, तू एवढी कथा कादंबऱ्या वाचतेस, पण ज्ञानेश तळेकर ह्या नव्या लेखकाची एखादी कथा तुझ्या वाचनात आली का ग? अंजली ही तुझ्याप्रमाणेच कथा कविता लिहिणारी होती. तिला थोडीशी प्रसिद्धीही मिळाली होती. मी तिला मोठ्या अभिमानानं म्हटलं, अगं ज्ञानेश तळेकरांच्या प्रसिद्ध झालेल्या कथा कविता तर मी वाचतेच, पण त्याच्या त्या सर्व कथा कविता प्रथम मला वाचावयास मिळतात, त्याच्याच स्वहस्ताक्षरातील. म्हणजे? हे सारं ऐकून अंजलीला माझा हेवा वाटला. करुणा, ज्ञानेश तळेकरांची आणि माझी ओळख करून देशील का ग? अंजली ही माझ्यापेक्षा सुंदर नव्हती हे जरी खरं असलं तरी तिच्यात माझ्यासारखं एकही व्यंग नव्हतं. तिला मी होकार दिला आणि तिची तुझ्याशी ओळख करून दिली. समान आवडीने तुम्ही दोघेही खूप जवळ आलात. पण पण पुढं व्हायचं तेच झालं ज्ञानेश. तुम्ही दोघे परस्परांकडे आकर्षिले गेलात. तुम्ही मला मग टाळू लागलात. अरे ज्ञानेश, ज्या अंजलीला मी तुझा रस्ता दाखवला त्याच अंजलीनं माझा तोच रस्ता अडवला, माझा मार्ग खुंटला.
किती रे मी दुर्दैवी, अभागी. ज्ञानेश, तू तर मला फारच दूर लोटलंस. भीमा नदीच्या त्या लांब लचक पुलावरून तू मला भेटलास तरी न बोलता मजपासून दूर जाऊ लागलास. आणि मी कुणाचा आधार नसल्यानं स्वतःच पुलाच्या उत्तर टोकाकडील पायऱ्या उतरू लागले. एक दिवस तर मी एक पायरी चुकून खाली धडकन कोसळले. त्या धडपडीत माझी एक कुबडी देखील मोडली रे ज्ञानेश. काय सांगू तुला, निर्जीव कुबड्यांच्या आधारानं जीवनाचं जहाज हलवणारी मी अपंगा तुझ्या मागं किती धावू शकणार. म्हणून ज्ञानेश, पुढं मी तुझा नाद सोडला. फक्त तुझ्या प्रसिद्ध होणाऱ्या कथा कविता मी मासिकांतून चाळू लागले. ज्ञानेश, त्यातून तू मला भेटत आहेस असा मला भास व्हायचा, साक्षात्कार होत असायचा रे. तोपर्यंत माझी खुळीची कल्पना होती की तुम्ही दोघं फार जवळ आला असाल, पण झालं वेगळंच. कारण परवाच अंजली मोठ्या विचित्र अवस्थेत मला भेटली. तिला माझीच आठवण झाली. तिनं तुझं सारं सारं सांगितलं. म्हणत होती, ज्ञानेशला मी तुझ्यासारखी सौंदर्यवान दिसत नाही. आजवर तो फक्त माझ्याकडे आकर्षिला गेला, पण आता त्याला तुझी आठवण झाली आहे. आपण तुझ्यासारख्या अपंगेवर अन्याय करतोय असं त्याच्या मनानं घेतलंय. त्याला पश्चाताप झालाय. करुणा, खरंच तुझा पाय चांगला असता तर तुझ्यावर साऱ्या तरुणांनी जीव ओवाळून टाकला असता ग. आणि आता तुझ्यावरून जीव ओवाळून टाकण्यासाठी ज्ञानेश येतोच आहे की. ज्ञानेश, किती आनंद झाला म्हणून सांगू त्यावेळी, कारण आता तू माझ्याजवळ परत येणार होतास. वाटलं अंजलीला ओरडून सांगावं, अंजली तू आता चालती हो. तू ज्ञानेशला माझ्यापासून हिरावून घेतलं होतंस काय? मला चटके देऊ पाहत होतीस काय? आता मर जा. पण ज्ञानेश, मी अंजलीला ह्यातील एक अक्षर देखील बोलले नाही, बोलू शकले नाही मी. कारण तू मला हवा तसा मिळणार होतास. माझी जखम बरी होणार होती. अंजली जसजशी व्यथा सांगत होती तसतशी माझ्या जीवनाची कळी खुलत होती. पण मागाहून एकदम कलाटणी मिळाली. ज्ञानेश, कवी मनाची हळव्या अंतकरणाची अंजली मला कडकडून मिठी मारून ढसा ढसा रडली. कारण जीवनात हवा असलेला साथी सखा तो तू मजकडे येत होतास. तिच्या जीवनाकडे संपूर्ण पाठ फिरवून, पण तिला तर तू हवा होतास. म्हणून अंजलीला तिथून ढकलून द्यावं असं मला वाटलं. तिच्या घळघळणाऱ्या आसवांची उपेक्षा करावीशी वाटली मला.
पण मला ते करता येणं शक्य नव्हतं. तिचं माझ्यासारखंच उत्कट प्रेम आहे हे मला तिच्या प्रत्येक शब्दात दिसत होतं. अंजली हंबरडा फोडून म्हणाली, अपंग करुणा, करुणा, ज्ञानेशची भीक मला तुझ्याकडून हवी आहे. तू तो माझ्याकडे येईल असं काहीतरी त्याला कर. करुणा, ज्ञानेश जर मला मिळाला नाही तर मी वेडी होईन, नाहीतर या जगातून. आणि मग ज्ञानेश, मीच विचार केला, तुला मी योग्य की अंजली योग्य? माझं जसं तुझ्यावर उत्कट प्रेम आहे तसंच तिचं देखील तुझ्यावर उत्कट प्रेम आहे. आणि तू तर तिला लाथाडून माझ्याकडे परत येत आहेस. पण खरं सांगू ज्ञानेश, मी अपंग स्त्री आहे. माझ्यासारखं लोडणं का तू उगाच गळ्यात बांधतोस? माझ्याबरोबर तू संसार थाटणार असंही अंजलीनं सांगितलंच. खुळ्या, माझ्याबरोबर संसार कशासाठी थाटणार तू? जग काय म्हणेल? तुझ्या घरची माणसं काय म्हणतील? म्हणून तुला हात जोडून कळकळीनं सांगणं आहे, ज्ञानेश, माझं तुझ्यावर उत्कट प्रेम आहे, ही गोष्ट खरी. पण आज असा विचार करते की माझ्या प्रिय माणसाला जास्त शोभून कोण दिसेल? मी अपंगा करुणा की अंजली? ज्ञानेश, माझी मनोदेवता अंजली हीच तुला योग्य असं सारखं सांगतेय, म्हणून तू अंजलीसारखी कसलंच व्यंग नसणारी, तुझ्याप्रमाणेच लेखन करणारी जोडीदारीन कर. तिच्याशी संसारसुद्धा थाट. मी माझे अश्रू तसेच पिण्यास तयार आहे, केवळ तुझ्या भल्यासाठी. मी देखील तुझ्या जीवनात येण्यासाठी उत्सुक आहे, पण मला दुबळीला माझ्या परिस्थितीचा विचार करावा लागत आहे. मी तुला योग्य नाही असं माझं मन सारखं बजावतंय. त्याचा ऐकायला हवं रे ज्ञानेश. म्हणून ज्ञानेश, तू अंजलीचा स्वीकार कर, तिला लाथाडू नकोस. त्यात माझा अपंगेचा बळी गेला तरी हरकत नाही, त्यात मी स्वतःला धन्य समजेन. कळावे तुझीच, पण तुझी होऊ न शकणारी अपंगा. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.